Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वागदा शाळा समूहामध्ये समाविष्ट करण्यास ग्रामस्थांचा तीव्र विरोध. आर्वी तालुक्यातील वागदा पुनर्वसन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पी एम श्री आर्वी या समूह शाळेमध्ये समाविष्ट करण्याच्या निर्णयाला पालक, ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समितीनं तीव्र विरोध दर्शविला आहे. एकोणीसशे चौसष्ट साली स्थापन झालेल्या या शाळेत सध्या चौतीस विद्यार्थी शिक्षण घेत असून बाभुळगाव वस्तीतील मुलेही येथे येतात. पालक शेतमजूर व हातमजूर असल्यानं मुलांच्या सुरक्षिततेसाठी गावातील शाळाच आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं.
माझ्या गावामध्ये ही एकच अशी इमारत आहे जी गावाचं वैभव आहे आणि हे जर वैभव इथून चाललं गेलं पी एम सी शाळेमध्ये तर आमच्या गावाला वैभव कोणतं राहणार? आणि आमचे शाळेमध्ये पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग आहे आणि इथे सर्व पालकांचे, सर्व लोकांचे शाळेवर लक्ष राहतात, मुलांवर लक्ष राहतात आणि सर लोकं पण इथे मुलांवर व्यवस्थित लक्ष देतात, त्यांची काळजी घेतात. आम्ही स्वखर्चातून एक लाख रुपयाचे तार कंपाऊंड करून मुलांना सुरक्षित करण्यासाठी हे कंपाऊंड केलेलं आहे. याच्यामध्ये सरकारची कोणतीही मदत न घेता आम्ही स्वतः मेहनत करून हे कंपाऊंड बनवलं आहे आणि एवढी मेहनत करूनसुद्धा आमची शाळा हे पी एम सीमध्ये जाणार तर आम्हाला खूप याची दुःख होणार.
आमची जी शाळा आहे गावातली पुनर्वसनमधली, हे फार चांगले आहे, विद्यार्थी चांगले आहे, भरपूर त्याची संख्या आहे, शिक्षक लोक चांगले आहे. एवढं चांगलं असून आम्ही सगळं कंपाऊंड हे सगळं केलं गावाच्या आपल्या सहकार्यामधून, तर गव्हर्मेंट याच्यावर का असं अन्याय करून राहिले आमच्या गावावर? हे असं होऊ नये. छोटे छोटे पोरं जर आर्वीले नेईन तर इथं दुर्घटना खूप होऊन राहिल्या. दोन अपघाती गेल्या विद्यार्थी, हे रोड क्रॉस करून दोन विद्यार्थी, हे दोन रोड क्रॉस करून हे विद्यार्थी जातील तर याचं कोण क- हे घेणार आहे? काही या जबाबदारी कोण घेईन? गव्हर्मेंट घेईन का?
प्रशासन आमच्या मुलाच्या जीवितहानीची जबाबदारी घेणार का? कशाने काही झालं तर याला जबाबदार कोण राहणार? प्रशासन, शाळा व्यवस्थापन समिती की आणखी कोणी?
समाज सहभागातून शाळेत C C T V, compound, R O पाणी, संगणक व ग्रंथालय अशा विविध सुविधा उपलब्ध आहेत. पी एम श्री शाळा तीन किलोमीटर अंतरावर असून सहा ते दहा वयोगटातील मुलांसाठी तेथे जाणं धोकादायक असल्याचा पालकांचा दावा आहे. शाळा बंद झाल्यास मुलांचं शिक्षण धोक्यात येईल असा इशारा देत वागदा येथील पालक सभेत शाळा बंद न करण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे. मलिक पटेल, Jansangramnews, Arvi.